बुलढाणा जिल्ह्यात चोवीस टक्के पाणीसाठा उपलब्ध. पाणी टंचाई असताना देखील जलाशयातून शेतीसाठी पाणी उप उपसा मोठ्या प्रमाणात सुरूच. पाणी टंचाईकडे जिल्हा प्रशासनाचे साफ दुर्लक्ष. तापमानवाढीमुळे बुलढाणा जिल्ह्यात जवळपास सहाशे पन्नासपेक्षा अधिक गावात पाणी टंचाई उद्भवली असून बुलढाणा शहराला तर तब्बल पंधरा दिवसानंतर पाणीपुरवठा होत आहे. जिल्ह्यातील अनेक शहरात दहा दिवसानंतर पाणीपुरवठा होत आहे, तर ग्रामीण भागात आठवड्यातून एकदा पाणीपुरवठा होत आहे. खामगावचा पाणीपुरवठा देखील विस्कळीत झाला असून पाणीपुरवठा दहा दिवसाच्याही वर गेला आहे. जिल्ह्यात सात मध्यम प्रकल्प असून यातील पाणी पातळीही दिवसेंदिवस कमी होत आहे व त्यात अनेक जलाशय शेकडो विद्युत पंप लावून शेतीसाठी पाण्यात वापर पाण्याचा वापर होत आहे. उन्हाळ्यात प्राधान्याने हा पाणीसाठा पिण्यासाठी राखीव ठेवणे अपेक्षित असताना शेतीसाठी मोठ्या प्रमाणात पाणी उपसा होत असल्याने मे महिन्यात जिल्ह्यातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई उद्भवू शकते. मात्र शेतीसाठी उपसा करणाऱ्या या विद्युत पंपांकडे जिल्हा प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे व जलाशयातील पाणी कमी होत असताना आता दिवसेंदिवस पाणी टंचाई वाढत आहे. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर मे महिन्यात जिल्ह्यात अनेक गावात भीषण पाणी टंचाई उद्भवून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. जिल्ह्यातील सात मध्यम प्रकल्पातील जलाशयातून शेकडो विद्युत पंप लावून शेतीसाठी पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. उन्हाळ्यात पाणीसाठा पिण्यासाठी राखीव ठेवणे अपेक्षित असताना देखील शेतीसाठी मोठ्या प्रमाणात पाणी उपसा होत असल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे. बुलढाणा जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष केंद्रित करून उपसा होणाऱ्या पाणीसाठा थांबवून पिण्याच्या पाण्यासाठी व्यवस्था पूर्ण करावी अशी मागणी जनसामान्यांकडून होत आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.